नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता सध्या स्थितीला पावसाची काय स्थिती राहील त्याबाबतचा अंदाज आहे. त्यातली त्यात आता कमी दाबाची तीव्रता देखील पुन्हा एकदा वाढलेली आहे, म्हणजे कमी होण्याऐवजी तीव्रता थोडीशी पुन्हा एकदा सरकल्यानंतर देखील वाढलेली आहे. हा कमी दाब आता मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देईल अशा स्वरूपात दिसून येत आहे. याची तीव्रता आपल्याला सध्या स्थितीला मध्य भारताच्या जवळजवळ पाहायला मिळत आहे, म्हणजे उत्तर भारतापर्यंत ही कमी दाबाची तीव्रता आता गेलेली आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण या कमी दाबामुळे पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवसात महाराष्ट्राकडे देखील एक कमी दाब सरकण्याची शक्यता आहे. तो जर महाराष्ट्रामार्गे इकडे पाहू शकता कोरबा, धनबाद या भागाकडून जर तो महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राच्या भागाकडून राजस्थानकडे जर गेला तर परतीच्या पावसाला देखील अडथळा येण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आता सविस्तर काय अंदाज आहे आपण ते पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या स्थितीला पाहू शकता आपल्याला एक कमी दाब पाहायला मिळत आहे. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस देणारा हा कमी दाब दिसून येत आहे. याच्या प्रभावामुळे काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. आता हा कमी दाब जर पाहायला गेलं तर आता उद्याच्या स्थितीमध्ये जर पाहायला गेलं तर हा नवी दिल्लीच्या पुढे जाईल असा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच आता याची तीव्रता महाराष्ट्रातली कमीच होईल असा अंदाज आहे. मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन चांगला पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. दिवसभर काही ठिकाणी ऊन राहील तर काही ठिकाणी लगेच स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते जोरदार पाऊस राहील. आता कोणते जिल्हे आहेत ते सविस्तर अपडेट आता आपण घेऊयात. सर्वात आधी जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये ढगांची स्थिती काय आहे ते पाहूयात. इकडे पाहू शकता जळगाव, मालेगाव, नंदुरबार या ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे खूप ढगाळलेलं वातावरण आपल्याला नंदुरबार, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदियाचा जो पट्टा असेल या भागामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात, विदर्भाच्या उत्तरेकडील भागात खूप असं ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात विदर्भामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच इकडे खाली जसं येताल आपण इकडे पाहू शकता लोणार असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यादेवीनगर असेल या भागात, पुणेचा भाग असेल, लातूर असेल, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, नांदेड, चंद्रपूर बरेच भाग असतील, इकडे जालना असेल, परभणी असेल या भागात पाहायला गेलं तर ढगाळलेली स्थिती खूप कमी आहे. या ठिकाणी उन्हाचा प्रभाव देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे काही ठिकाणी ऊन देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला असेल तर नक्की कळू शकता. जर तुमच्या भागात उघडीप असेल तर ती देखील नक्की कळवा. तसेच इकडे पाहू शकता आता गोंदिया, नागपूर, भंडारा, उमरेड या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण वाढत आहे. आर्वी, वर्धा, अमरावतीच्या भागापर्यंत, देसाईगंज, गडचिरोलीचा भाग असेल, चंद्रपूरपर्यंत ढगाळलेले वातावरण आहे. इतरत्र राज्याच्या भागामध्ये आपल्याला जे आहे ते खूप ढगाळलेलं वातावरण नाही, हलकेसे ढग आपल्याला पळतानाच पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी वाऱ्यांची देखील स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे पाहू शकता वडूज, विटा, कराड, सातारा, चिपळूणचा भाग असेल, जेजुरी, पुणे, गोरेगाव, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, राजपूरचा भाग आहे, सावंतवाडी, जतचा भाग असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण वाढत आहे. काही ठिकाणी पावसाला देखील आता सुरुवात पुढील काही तासात होणार आहे. आता पावसाचे जिल्हे आपण आता पाहूयात, जेणेकरून तुम्हाला देखील आढावा सविस्तर कळेल. सर्वात आधी पाहू शकता मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. तो भाग म्हणजे गोंदियाचा आहे. गोंदिया जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस या टप्प्यात पाहायला मिळेल. त्यातली त्यात इकडे भंडाऱ्याच्या पूर्वेकडील भाग असेल, या भागात देखील अशी शक्यता आहे. तसेच इकडे घोटीचा भाग असेल, घोटी, नागपूर, कोंडलीचा भाग असेल, वरुड या पट्ट्याचा विचार केला तर या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस, म्हणजे कालच्या पेक्षा आज स्थानिक वातावरण या ठिकाणी थोडं जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. कालही होतं, परंतु आज थोडीशी तीव्रता प्रमाण काहीसं अधिक या भागाकडे पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात नागपूर पासून काहीच अंतरावर वडूजचा भाग असेल, आर्वीचा भाग असेल, या पट्ट्यात जर पाहायला गेलं तर या आर्वीच्या उत्तरेकडील भागात देखील मध्यम ते आज जोरदार पावसाचं वातावरण राहील. तसेच अमरावती, अचलपूर, अकोटच्या भागात देखील पावसाला चांगलं वातावरण राहणार आहे. हे वातावरण उत्तरेकडील भागात जास्त प्रभावशाली आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच उमरेड, वर्धा, यवतमाळ या भागाचा विचार केला तर या भागात देखील स्थानिक वातावरण चांगलं तयार होणार आहे. आता पाहू शकता जसजसं दुपारनंतर रात्रीची परिस्थिती पाहायला जातो तसं तसं पावसाच्या प्रमाणात वाढ पाहायला मिळत आहे. स्थानिक वातावरण जे आहे ते वाढत जातानाचं चित्र दिसत आहे. म्हणजे ज्या ठिकाणी कडक ऊन व गरमीची लेवल वाढेल त्या ठिकाणी समजून जायचं काही ना काही प्रमाणामध्ये स्थानिक वातावरण आपल्या भागातील 10 किलोमीटर अंतरावर किंवा आपल्याच गावात त्यानुसार पाऊस देखील पडू शकतो, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. त्यातली त्या तिकडे खामगाव असेल, अकोला, कारंजा, चिखलीचा काही भाग येत आहे, या भागात देखील पावसाला सुरुवात होणार आहे. यवतमाळच्या उत्तरेकडील भागात कालच्यापेक्षा आज पावसाला पोषक वातावरण राहील असा अंदाज या मॉडेलने दाखवलेला आहे. कारंजा, अकोल्याच्या भागात देखील चांगली शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच वर्धा, आर्वी, उमरेड, माकोना, देसाईगंजचा बराच भाग आहे, या ठिकाणी देखील पावसाला पोषक असं वातावरण पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार असं पाऊस, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, विजांपासून काळजी घ्या, कारण की विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह आपल्याला पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. त्यामुळे विजांपासून काळजी घ्या. विजांचा प्रभाव हा आपल्याला गोंदिया या ठिकाणी खूप जास्त पाहायला मिळेल. या ठिकाणी मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. हा पाहू शकता आपल्याला किती डार्क पट्टा दिसत आहे. भंडाऱ्याचा हा भाग आहे, मुसळधार पाऊस राहील. नागपूर, कोंडली, वर्धाचा काही एवढा भाग आहे, इथे पाहू शकता मी ज्या ठिकाणी लाल टिक देत आहे, या भागात देखील मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच अचलपूर, अमरावतीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. देसाईगंज म्हणजे विदर्भाच्या उत्तरेकडील भागात आज देखील मुसळधार पाऊस राहील. तसेच आता जसं अलीकडे इकडे अकोला, खंडवा, अमरावती, जळगाव, बुरहानपूर, चिखलीचा उत्तरेकडील भाग या भागात देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन आज जोरदार पाऊस पाहायला मिळेल. मात्र कालच्या एवढी तीव्रता राहणार नाहीये, जोर हा कमी राहील. तसेच इकडे शिरपूर, नंदुरबार, साक्री, धुळे, नवापूर, वायरा या भागात वाऱ्यांचा वेग आपल्याला चांगला पाहायला मिळेल. 3 ते 4 वाजेपर्यंत वारे जास्त प्रमाणात राहतील. नंतर वाऱ्यांचा वेग या ठिकाणी कमी आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाऱ्यांची तीव्रता देखील कमी या ठिकाणी होईल व गरमीची लेवल आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. यामुळे स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. आता या मॉडेलने स्थानिक वातावरण निर्माण होणारे जिल्हे दाखवलेले आहेत. इथे पाहू शकता, पहिला जिल्हा आहे वर्धा, तुळजापूर, पुलगाव, चांदूर, आर्वी या ठिकाणी स्थानिक वातावरण उमरेडच्या भागात होईल. नेर, यवतमाळ, दरवा, डिग्रस, रुई, पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेड, बसमत, हिमायतनगरच्या भागात देखील अशी परिस्थिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा देखील जिल्हा घेणार आहोत, जिल्हा सुटू देणार नाहीयेत व परतीच्या पावसाबाबत एक मोठी बातमी आहे. तसेच माजलगाव आहे, परळी आहे, या भागात देखील अशी शक्यता पाहायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन 15 ते 20 मिनिटांसाठी जोरदार अशा सरी पाहायला मिळतील. यामध्ये माजलगाव आहे, जिंतूर आहे, परभणी आहे, पुसद आहे, उमरखेड आहे, नांदेड आहे, परळीचा भाग आहे, अहमदपूरचा भाग आहे, मॉडेलने दाखवलेला आहे. तसेच इकडे केज, लातूर, उदगीरचा भाग आहे, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड या भागात देखील पावसाला आपल्याला चांगलं वातावरण पाहायला मिळू शकतं. काही भागात मध्यम ते काही ठिकाणी 15 ते 20 मिनिटांसाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच पुढील जिल्हा आहे इकडे जालना, वैजापूर, पैठण, इकडे बिडकीन, श्रीरामपूर, जुन्नरचा काही भाग आहे, अहिल्यादेवीनगर, उर्वरित बीडचा राहिलेला भाग, गेवराईचा भाग असेल या भागात, तसेच जिंतूर, लोणारचा भाग असेल या भागात देखील आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस देतील असे ढग सक्रिय होतील. हे ढग दिवस मावळत्या वेळेस किंवा रात्री उशिरापर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. तसेच अकलूज, सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर या भागाचा विचार केला तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी उघडीप राहणार आहे व त्यातली त्यात वडूज, सातारा, कराड, विटा, जतचा भाग असेल या भागात शक्यतो उघडीपच राहील. काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस झालाच तर होईल, अन्यथा जास्त शक्यता नाहीये. हेच वातावरण आपल्याला बारामती, इंदापूर, दौंड, पुणे, खेड, जुन्नरच्या भागात पाहायला मिळेल. तसेच इगतपुरी, नाशिक, मनमाड हा जो भाग आहे या ठिकाणी स्थानिक वातावरण राहणार आहे. धुळे, मालेगाव, पारोळा, जळगाव असेल, धाराशिव असेल, कळंब असेल, बार्शी असेल, परंडा असेल या भागात देखील अशी शक्यता आहे. तसेच इकडे नांदेड असेल, नांदेडच्या बऱ्याच भागात उमरखेड असेल, उमरेड असेल या भागात देखील स्थानिक वातावरण आज पाहायला मिळू शकतं. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या पाहायला मिळतील. आता परतीच्या पावसात एक अडथळा आपल्याला पाहायला मिळणार आहे, ती तारीख म्हणजे पाहू शकता, कमी दाब आपल्याला पाहायला मिळत आहे. कमी दाब हा आपल्याला जर राजस्थानकडे गेला, जबलपूरच्या जवळून दमोह, पुन्हा कटनी, सागरच्या जवळ जर गेला तर परतीच्या पावसाला अडथळा येण्याची शक्यता आहे. कारण की पुन्हा परतीचा पाऊस थांबेल, ठप्प होईल. यामुळे पुन्हा एकदा मोठी अडचण देखील परतीच्या पावसात आपल्याला पाहायला मिळू शकते. आपण याकडे लक्ष देऊनच आहोत. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी आतापर्यंत व्हिडिओ पाहिला आहे त्यांचे मनापासून आभार. तुम्हाला देखील सविस्तर अपडेट आता समजलीच असेल. जर आता वातावरणात काय बदल झाले तर लवकरच अपडेट दिली जाईल. सबस्क्राईब नक्की करू शकता. धन्यवाद.